नमस्कार नमस्कार.
आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय?
जी देशी होऊन व्हरायटी होती ना साऊ, तिला आहे चारशे साडेचारशे पावणे पाचशे रुपयापर्यंत. आणि जे हायब्रिड व्हरायटी येते, जे चांगले माल येतात ते तीनशे साडेतीनशे पावणे चारशेपर्यंत आहेत. बाकी आवक जरा आज थोडीशी कमी होती, सहा सात हजार क्रेटची आवक होती. पण अं, भविष्यात पण बाजार असेच राहतील असा अंदाज वाटतो, कारण आता लगेच चालू होणार आहे, कोणाचे प्लॉट नाही आहे आणि गुजरातचं सीझन चालू व्हायला पण टाईम आहे, दीड दोन महिने अजून टाईम आहे गुजरात चालू व्हायला पण. त्यामुळे सध्या तरी बाजार हाय असे चांगले राहतील असा अंदाज वाटतो.
साऊला काय लागलं?
साऊ तेच चारशे साडेचारशे पावणे पाचशे.
आर्यमान?
आर्यमान आता ते सांगितलं ना, हायब्रिडमध्ये जे येतं ना ते हायब्रिडच्या सर्व व्हरायटीचे चांगले माल ते तीनशे साडेतीनशे पावणे चारशे पर्यंत.
हम्म. नवीन व्हरायटी एकशे आठ.
तेच तीनशे साडेतीनशे चांगले माल जे आहेत.
बाजार कधीपर्यंत वाढतील?
बाजारभाव आता महिना दीड महिना तर हेच राहतील आणि पुढं आता बघू कसं काय अं, हे होतंय ते.
हम्म, हम्म.
थोडंसं गुजरात चालू होतंय, तिकडचे माल कसे आता, तिथली आवक कशी आहे काय, त्याच्यावरती शेवटी खेळ हा डिमांड सप्लायचाच आहे.
हम्म.
डिमांड सप्लाय, तुमचं डिमांड वाढलं सप्लाय कमी झाला बाजार वाढतात, सप्लाय वाढला डिमांड कमी झालं बाजार पडतात.
आवक कशी होती आज?
आज कमी होती आवक, सहा सात हजार क्रेटची आवक होती.
नाशिकची काय रेंज आहे?
नाशिक पण हेच रेंज आहे, तिकडे पण माल कमी झाले, तिकडे माल जुने झालेत, आता नवीन स्टेशन अजून तिथं चालू होणार नाही आहे तेवढे, त्याच्यामुळे तिकडची पण परिस्थिती सेमच आहे इथली आणि तिथली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आता जर लावायचं असेल तर हायब्रिडमध्ये विरांग आणि देशीमध्ये साऊ या दोन राहतील, पण विरांग थोडं प- थंडीमुळं चालायला थोडंसं चालू व्हायला थोडं लेट होतं, दोन अडीच तीन महिने लागतात चालू व्हायला, दोन नाही पण अडीच तीन महिने लागतात चालू व्हायला. मग अर्धा अर्ध साऊ अर्ध अर्ध विरांग लावलं तरी चालेल,
थंडीत चालतं.
चालतंय.
हाईट बाजार काय लागला हाईस्ट?
हाईट बाजार भाव एक एक वक्कल एक वक्कल अं, साऊचं पाचशे रुपये गेलं आणि याचं सा- चारशे रुपये गेलेलं हायब्रिडचं, पण ते काय दरा हिशोबात धरायचं नाही, ॲव्हरेज जो सरासरी बाजारभाव निघतो त्याच्यावरती हे करावं लागतं.
धन्यवाद.
चालेल, thank you.
खरं दादा, काय आपलं काय नाव?
नमस्कार. कुबेर टमाटर साहेब.
आज सहा नोव्हेंबर आहे.
हां,
काय टोमॅटोला काय बाजार होईल?
टोमॅटो कालपासून बाजारभाव वाढले. मॉलचे माल पाचशेपर्यंत गेले साऊ.
आर्यमान?
आर्यमान पण चांगला असेल मॉलचं तर चारशे साडेतीनशे चारशे.
साऊ?
साऊ पाचशेपर्यंत गेले ना मॉलचे, तीनशेपासून पाचशेपर्यंत.
मेघदूत?
मेघदूत आहे पाहून माल आहेत दोनशेपासून साडेतीनशेपर्यंत.
एकशे आठ.
एकशे आठ अशीच जात दोन अडीचशे ते तीनशे.
बाजार कधीपर्यंत अशीच राहतील?
आता त्याचं काय सांगता यायचं, पण दोन दिवस तर बरे झालेत. आता तशी पावसाने नुकसान झालेले आहेत, त्याच्यामुळे बाजारभाव राहू शकतात.
हां हां.
नाही जास्ती पण हे असे तरी राहतील तीनशे चारशे पाचशे तीनशे चारशे पाचशे.
हम्म, हम्म.
आणि ते मध्ये लईच कमी झाले ते ना, लई कमी झाल्यावर पण पण ते काय शेतकऱ्याला परवडत नाही ना हो. आणि मग क्वालिटी नाही राहत. क्वालिटी मला असली जरा मग पैसे पण होते.
शेतकरी बांधवांना परवडलं पाहिजे.
हा, खर्च करायलाही परवडत नाही ना. दीडशे दोनशे रुपयाने कुठं पैसे होतात.
भांडवल भरपूर असते.
हा, आणि नुकसान झाल्यावर गळीत पण नाही होत. त्याच्याकरता मार्केट पाहिजेच. आता राहीन असं वाटतंय जरा.
टिकून राहील का आता?
असं वाटतं हो, आता हिवाळा चालू झाला जरा.
हम्म.
राहीन असं वाटतं.
नवीन कुठली व्हरायटी चालू झाली का नाही?
नवीन अं, हे चालू झाले ना आता विरान.
चालू झाली का?
हो.
काय बाजार भेटतो त्याला?
आता बाजार विरांमध्ये काय एवढा फरक नाही पडत बरं का.
हम्म.
अं, त्यातल्या त्यात जरा लाल आलं होतं त्या आता चार तीन दिवसापूर्वी.
हां हां.
तेव्हा बाजार पण कमी होते, मला वाटतं त्याने अडीचशे रुपयांनी दिलं होतं.
अडीचशे रुपये.
हा, तीन दिवसापूर्वी, तीन चार दिवस झाले. आता उद्या बहुतेक त्यांचा माल असेल. अ- अ- आपल्या इकडचे रामदास कबड्डी म्हणून त्यांचं विरान चालू झाले.
हम्म, हम्म.
कबडवाडीचे.
आवक कशी होती आज?
आवकही चांगली होती, गिराईक पण भरपूर होत आज.
हम्म, हम्म. टिकून राहतील बाजार?
राहते ना, आता हिवाळा चालू झालाय, नुकसान झाली ना पावसाने, माल गेले बरेच.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जरा
आता नवीन लागवड कुठली?
आता शक्यतो विरान आणि साऊथ चालू आहेत.
हम्म, हम्म.
काय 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 वेगळी केली असली तर नाही आपल्याला सांगता यायचं. पण विरा हा, विरान आणि साऊ हिवाळ्यात चांगली चालतील.
हिवाळ्यात टिकते का? हाईस्ट काय लागलं म्हणले?
पाचशे.
पाचशे.
साऊ मॉलचे.
मॉलचे. धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
करा दादा.
नमस्कार.
आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
टोमॅटो साव गेले साडेतीनशेपासून साडेचारशे रुपयापर्यंत आणि हायब्रीड अडीचशेपासून तर चारशे रुपयापर्यंत टॉप क्वालिटी.
मेघदूत?
मेघदूत तेच मेघदूत, आर्यमान एकशे आठ, तीनशे ते चारशे रुपये क्वालिटीनुसार बाजार. आणि
बाजार असेच राहतील की?
नाही, थोडे वाढण्याची शक्यता आहे जरा, थंडीमुळे जरा आवक घटत चालली, त्यामुळे थोडे वाढतील बाजार.
काल काय रेंज होती?
काल कमी होती, एक पन्नास एक रुपयाने कमी होती.
आज वाढलीत का?
हो, आज वाढलेत पन्नास एक रुपये प्रत्येक याला.
आवक कशी होती आज?
आवक थोडी बरी होती आज, कालच्यापेक्षा आवक थोडी जास्त होती.
जास्त होती तरी बाजार वाढले.
हम्म. हो, गिराईक पण वाढलं ना थोडं जरा.
हम्म, हम्म. नाशिकला वगैरे कशी रेंज आहे?
हम्म, नाही, तिकडे पण वाढलं ना, सगळीकडे वाढलं ऑल इंडियात, म्हणून इथंच बाजार वाढले असं.
टिकून राहतील का?
हो, राहतील टिकून आता, कारण थंडीमुळे आवक घटत चालणार आणि बाजार राहतील.
हम्म, हम्म. तर नवीन लागवड कुठल्या येते का व्हरायटी?
नाही, व्हरायटी आता ते दोनच, साऊ आणि विरांग, बाकी मग नाही दुसरे कोणते.
दुसरी नाही कुठली. तर शेतकरी माझा नवीन कुठली व्हरायटी गेली पाहिजे?
नवीन तीच लावली पाहिजे, साऊ किंवा विरांग. तीच आता सध्या थंडीमध्ये चालायला तीच चांगली राहील, बाकी मग नाही दुसरी काही.
विरांग. थंडीमध्ये चांगलं झालं.
थंडीमध्ये विरांग चांगली चालते, टिकवण क्षमता चांगली आहे त्याची.
धन्यवाद. दादा, आज काय बाजार सहा नोव्हेंबर?
हां, चांगले टमाटे होते चारशे साडेचारशे.
आर्यमान?
आर्यमान दोनशे अडीचशे रुपये होते.
मेघदूत?
मेघदूत तीन साडेतीन.
साऊ?
शाहू टमाटे साडेतीनशे पासून तर चारशे साडेचारशे.
हायस्ट काय लागले आज?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे. बाजार वाढले का आज?
बाजार वाढले.
काल काय रेंज होती?
काल बी तीन चारशे रुपये होते, आज पाच पन्नास जरा तेजी आहे.
पाच पन्नास पी जी.
हा.
अशीच राहतील टिकून का?
बाजार आता असे वाढतील अजून पुढच्या आठवड्यात. माल कमी जरा, थंडीमुळं माल पिकत नाही ना, आणि पावसामध्ये जरा थोडे बाग खराब झाले, त्याच्यामुळं
आवक आवक कशी होती?
आवक कमीच आहे जरा.
कमी आहे.
हो.
तर नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता शाहूच लावतात, विराग आणि शाहू.
थंडीत चालते.
हो.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
सावकार रामचंद्र ढवळे, गुंजाळवाडी.
कुठून आले आपण? कोणते टोमॅटो आणले होते?
साऊ.
साऊ.
हं.
काय बाजार गेला?
साऊ मॉलला जातो पंचवीस रुपये किलोनी आणि इथे दिलता तो दीडशे रुपयाने दिलता, मीडियम बारीक.
मीडियम.
हं.
किती तोडा आहे?
अ, पाचवा सहावा आहे.
किती कॅरेट आणले होते?
कॅरेट होते चाळीस.
किती क्षेत्रात लागवड आहे?
अ, पावणा एकर आहे.
खर्च किती येतो?
अ, सत्तर एक हजार खर्च झाला.
परवडतं का?
परवडतं, बाजार असल्यावर परवडतं, बाजार कमी झाल्यावर नाही ना परवडत.
किती तोडा आहे आत्ता?
आता पाचवा तोडा आहे.
अजून किती तोडे होते?
चार एक तोडे होतील अजून.
किती कॅरेट आणले होते?
आज चाळीस होते.
चाळीस.
हं.
अजून दुसरी कुठली व्हरायटी?
दुसरी नाही, ती तेवढीच होती.
नवीन कुठली लागवड आता?
आता नाही.
हाईस्ट बाजार काय गेला लागला आज हाईस्ट?
हा, हायेस्ट पाचशे रुपयापर्यंत.
पाचशेपर्यंत. आपण मॉल दिले?
मॉलला दिला बरोबर, बराचसा माल मॉललाच दिला, मार्केटला नाही. मीडियम वगैरे मार्केटला देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज थोडे बाजारभाव वाढलेले आहेत. बाजारभाव टिकून राहण्याची शक्यता आहे. पाहूया आता काय होतं. पण माल पाहू शकता, आवक देखील रोजच्या प्रमाणातच होती. आता इथून पुढील लागवड साऊ आणि विरांग करा असं व्यापारी बांधव म्हणतात ते. हिवाळ्यात ती चांगली चालते. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अशाच बाजारभाव शेतीविषयक माहितीसाठी आत्ताच आपल्या ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.